नमस्कार, मी मच्छिंद्र सतीश कांदळकर, राहणार तळेगाव दिघे. संकेत सरांच्या माध्यमातून बाबांना अकोले येथे अमृत ज्यूस आणि डायबोजी दिले होते. त्याचा जो रिझल्ट आहे तो कशाप्रमाणे आलाय तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
मी शांताराम रंभाऊ धुमाळ, राहणार अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. हे ज्यूस घेतल्यापासून याच्यापूर्वीचा अनुभव असा होता की मला चालता येत नव्हतं, माझे हातपाय लटपटायचे. कुठं गाडीवर चाललो तर मला पूर्ण गाडी अंगावर घेऊनच पडायचो डायरेक्ट, इतकं माझं अवघड परिस्थिती होती.
अरे बापरे. हम्म.
पण जसं मी हे ज्यूस चालू केलेलं आहे, मला पूर्ण आराम मिळालेला आहे. पूर्ण म्हणता तर 25% जवळजवळ आहे ना व्यवस्थित बरं वाटतंय मला.
हम्म, हम्म.
हातपाय दुखायचे थांबले, चालताना व्यवस्थित हातपाय लटपटत नाही, हातपाय कंबर चांगले दुखायचं तर ते व्यवस्थित पूर्ण 25% आराम मिळालेला आहे.
झालं, थांबलं.
यापासून खरंच अमृत ज्यूस चांगलं आहे.
हां,
आणि हे मी तर घेतोच आहे, पण बाकीच्यांनी बी हे घ्यावं असं माझी इच्छा आहे.
घेतलं पाहिजे. शुगर किती होती तुमची?
माझी पूर्वी 550 550च्या दरम्यान शुगर राहायची, पण आता एवढ्यामध्ये महिना झाला, मी महिना होत आला मी हे औषध घेतोय.
हां.
पण मी जसे मी शुगर हे औषध चालू केले तसं माझी शुगर आहे ना तर 550 होती, आता ती 350 400च्या आसपास आलेली आहे.
हां, जबरदस्त. तुम्ही रिपोर्ट पण बघू शकता, खूप छान जबरदस्त रिझल्ट बाबांना.
एवढा मला फरक मिळाला आहे.